माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 67, दक्ष प्रजापतीची कथा. श्री गणेशाय नमः. अगस्तीने कार्तिकेला विचारले, कुमारा, दक्ष शिवाची निंदा करीत असे. मग त्याने काशीमध्ये दक्षेश्वर लिंग स्थापना करून शिव आराधना केली. या दक्षाची कथा काय? कुमार म्हणाला, मुनिवर्य, ब्रह्मदेवाचे 7 पुत्र हेच सृष्टीतील आद्य ऋषी होत. दक्ष हा त्यांच्यापैकी एक. ती महासमर्थ राजा होता. तो ब्रह्मदेवाच्या अंगठ्यापासून त्याचा जन्म झाला. त्याचे दुसरे नाव प्रजापती. या दक्षाला विधीने क्षिप्रा नदीच्या तीरावर वसलेल्या बृहस्पती नगरीचे राज्य दिले. स्वयंभू मनूची कन्या प्रसूती ही त्यांची पत्नी. हा दक्ष दानशूर होता. तो आणि त्याची पत्नी देवर्षींना इष्टदाने देत असे. त्यांच्या विवाहाला बरीच वर्ष झाली, पण पुत्र संतती नसल्यामुळे ती दोघे दुःखी असत. दधीची हे दक्षाचे कुलगुरू. ते नैमिषारण्यात राहत होते. एके दिवशी ते राजधानीत आले. दक्षाने त्यांची मनोभावे पूजा केली. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. मग त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी काय करावे असे विचारले. दधीची म्हणाले, राजा, तुला पुष्कळ कन्या आहेत. त्यांच्या विवाहाची आधी तयारी कर, मग पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ कर. त्यांच्या सूचनेनुसार दक्षाने एक यज्ञ केला. त्यांच्या पुण्यप्रवाहाने त्याला 60 कन्या झाल्या. त्या उपवर झाल्यावर त्याने त्यांचे स्वयंवर मांडले. त्या कन्यांनी आपापल्या इच्छेनुसार यम, गार्हपत्य, अग्नी, निरुक्त, मार्तंड, वरुण, समीर, चंद्र, शंकर यांना वरले. दक्षाने त्यांचे यथाविधी कन्यादान केले. त्या सर्व कन्या आपापल्या सासरी गेल्या. पती समवेत सुखाने संसार करू लागल्या. या दक्षाला आपल्या कन्यांची नेहमी चिंता असे. एके दिवशी तो आपल्या पत्नीला म्हणाला, प्रसूती, मी पिता आहे. मला माझ्या मुलीची नेहमी काळजी वाटते. माझे इतर जामात चांगले आहेत, पण चंद्र चंचल आणि दुष्ट आहे. सतीचा पती शंकर स्वामिनी आहे. संज्ञेचा पती मार्तंड म्हणजे सूर्य हा अतिशय दाहक आहे. या त्यांच्या स्वभाव धर्मामुळे माझ्या कन्यांना किती त्रास होत असेल याची कल्पनाच करवत नाही. त्यांच्याकडून होत असलेल्या या छळाबद्दल मी कधी ना कधी त्यांना जाब विचारणार आहे. त्या जावयांचा जाणीवपूर्वक अपमान करणार आहे. पुढे काही काळाने दक्षाने पुत्र कामेष्ट यज्ञ करण्याचे ठरवले. त्याने आपल्या नगरात क्षिप्रा नदीच्या काठी मोठा मंडप घातला. यज्ञ सामग्री जमवली. त्यांच्या निमंत्रणावरून इंद्रादी देव, श्री विष्णू, ब्रह्मदेव, शंकर, वयोवृद्ध ऋषी आणि दक्षांची जावाई अशी सर्व मंडळी तेथे आली. यज्ञाला प्रारंभ झाला. अंगिरा वशिष्ठ मंत्रोक्त आहुती देऊ लागले. त्या यज्ञाची दीक्षा अत्री ऋषीने घेतली होती. दक्षाला दान मंडपात बसवण्यात आले होते. दक्षाने निमंत्रितामध्ये कोण कोण आहे ते पाहिले. त्याला आपले सर्व जावाई त्यांच्या स्त्रियांचं नटून थटून आलेले दिसले. शंकर उच्चासनावर बसला होता. त्याची भार्या सती मात्र दिसली नाही. त्याला राग आला. तो सर्व देवांना उद्देशून म्हणाला, देव हो, आपल्या स्त्रियांना घरी ठेवून कोणी यज्ञ वा स्वयंवराला येतात का?
माझे इतर जावाय आपल्या भार्या, कन्या, पुत्रांना घेऊन येथे आले. त्या सर्वांचे वर्तन कसे शोभेश आहे. आणि या स्मशानात राहणारा निपुत्रिक शंकर कसलेही तारतम्य न ठेवता निर्लज्जपणे खुशाल एकटा येऊन बसला. कोठे माझी सुंदर कन्या? कोठे हा जटाभस्मधारी? या स्मशानवासी भैरवाची पद्धतच आहे और आहे. माझ्या कन्येने काय योग्यता पाहून याच्याशी विवाह केला तेच कळत नाही. याच्या भाळी विचित्र दिसणारा तिसरा नेत्र आहे. याच्या ठाई देवत्वाचे एकही लक्षण नाही. याला यज्ञातील हवीर्भाग कशासाठी द्यायचा, याचा कोण गुरु हे माहीत नाही. याच्या जातकुळीचा पत्ता नाही. याचे राहण्याचे ठिकाण निश्चित नाही. याला देव म्हणतात, ईश्वर म्हणतात, पण हा संन्याशी नाही आणि दिगंबरही नाही. याला सुंदर म्हणावे तर हा 5 तोंडाचा, 15 डोळ्यांचा, 10 हातांचा. प्रलयकाळी हा त्रैलोक्याचा शत्रू होतो. याला क्षत्रिय म्हणावे तर याच्या हाती शस्त्र नाही. हा अश्वाऐवजी वृषभावर बसतो. ब्राह्मण म्हणावे तर वेदही याला जाणत नाही, अर्थात याचा वर्णही कळत नाही. याला गृहस्थ म्हणावे तर हा स्मशानात राहतो. ब्रह्मचारी म्हणावे तर याला पत्नी आहे. वानप्रस्थी म्हणावे तर याला खायला अन्नच मिळत नाही, अर्थात या कोणत्या आश्रमधर्माचा आहे तेही कळत नाही. हा विष पितो, हा चारभ्रष्ट अमंगळ, हा वाघाच्या कातड्यावर झोपतो, कसे चर्म पांघरतो, रुद्राक्षाचे आभूषणे घालतो. ज्याची स्वतःची काही थोरवी नाही त्याने सासऱ्याच्या घरी आपला मोठेपणा सांगू नये. हा येथे न बोलवताच आला आणि उच्चासनावर बसला. आता माझ्याकडे मान वर करून उर्मटपणे कसा बघतो आहे पहा. आणि हा चंद्र, त्याला 27 स्त्रिया आहेत, पण हा आमचा मान ठेवीत आहे. त्याने कृतिकडेला फसवले. याने एकट्या रोहिणीवरच प्रेम केले म्हणून मी शाप देऊन याला कलंकित केले. मी या शंकराची तशीच अवस्था करीन, याचे महत्त्व कमी करीन. तर नावाचा दक्ष. दक्षाने शंकरावर वाटेल तसे तोंडसुख घेतले, पण तेथे उपस्थित असलेल्या एकाने त्याला विरोध केला नाही. पूर्णाहुतीने यज्ञाची सांगता झाली. ऋषींनी दक्षाला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. दक्षाने देवांना ऋषींना दिव्य वस्त्रालंकार देऊन सन्मानित केले. जामातांनाही भरपूर दक्षिणालंकार दिले. त्याने शंकराला काही दिले नाही, हो काही दिले नाही. तो देवांना म्हणाला, तुम्ही या शिवाला यज्ञातील भाग मुळीच द्यायचा नाही, ही माझी आज्ञा. दक्षाने शंकराचा एवढा मोठा अपमान केला, पण आपला शास्त्र आहे याचे भान ठेवून तो शांत बसला. नंदीला स्वस्थ बसवेना, तो तावा तावाने पुढे गेला. दक्षाला उद्देशून म्हणाला, गर्विष्ठा, तुझा विनाश जवळ आला आहे, म्हणूनच तुला हे विपरीत बुद्धी सुचली. मूर्खा, शिवाला यज्ञभाग दिला नाही तर ते यज्ञ सफल कसे होणार? आणि जर कोणी शिवाचा यज्ञभाग हडप करण्याचा प्रयत्न केला तर मी ती आहुती देवांना ओकायला लावीन. तू माझ्या स्वामीची निंदा केलीस म्हणून तुझा शिरच्छेद होईल, तुझे मस्तक होमकुंडात पडेल, तू सहस्र वर्ष प्रेतरूप होऊन पडशील. नंदीने दक्षाला शाप दिला, पण दक्षाचा बंधू भृगु याला राग आला. त्याने नंदीला शाप दिला, तृणचरा, तू दक्षासारख्या महादानी राजाला शाप दिला, जा, तुझ्या वंशालाही भूमीवर ओझे ओढीत काबाड कष्ट करीत गवत खाऊन दिवस काढावे लागतील. तुम्ही खाल्लेले अन्न पोटातून बाहेर काढून ते पुन्हा पुन्हा चघळत बसाल. ते शापवचन ऐकून शैलादी शिवगण प्रचंड संतापले. ते भृगुला म्हणाले, महादेवाच्या निंदकाची बाजू घेतोस, नंदीला शाप देतोस, आम्ही तुझे तोंडच फोडून टाकू. या दक्षाच्या रक्ताची आहुती घालून यज्ञ पूर्ण करू. शंकर, नंदी, शिवगण या यज्ञातून विन्मुख होऊन रागारागाने निघून गेले. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून दक्षाने देवांना विचारले, या यज्ञाचे फळ काय? ते म्हणाले, दक्षा, तुला 2000 पुत्र होतील, पण ते तुला सुख न देता दुःखास कारणीभूत होतील. तू शंकराची निंदा केली, त्याला यज्ञभाग दिला नाही, म्हणून असे होणार आहे. यज्ञाची समाप्ती दधीचीने केली. पुढे दक्षाला खरोखर 2000 पुत्र झाले. त्यामुळे त्याला खूप आनंद झाला. काही काळाने नारद त्याला भेटण्यासाठी आला. दक्षाने त्याची पूजा केली. आपल्या सर्व पुत्रांना त्याच्या पायावर घातले. त्यांना मंत्रोपदेश देऊन राजा राज्यकारभार योग्य करण्याची विनंती केली. नारदाने दक्षपुत्रांना एकच उपदेश केला. ते सर्वजण तपश्चर्या करण्यासाठी ब्रह्मारण्यात निघून गेले. योग मार्गाने जीवनमुक्त झाले. त्यांच्यापैकी कुणीही दक्षाकडे परत आले नाही. इतके पुत्र असूनही राज्यकारभार पाहण्यास कुणी राहिले नाही, म्हणून दक्षाला फार दुःख झाले. अशा चिंतामग्न अवस्थेत त्याने 100 वर्ष काढले. एके दिवशी नारद त्याला भेटावयास आले होते. त्यांना पाहताच त्याला राग आला. तो त्यांना म्हणाला, नारदा, तू माझा बंधू असूनही माझ्याशी कपट केलीस. तू माझ्या पुत्रांना ज्ञानोपदेश केला, त्यांना देशोदेशी भटकायला लावले, म्हणून तूही एका जागी स्थिर न राहता त्रैलोक्यात सतत भ्रमण करशील. ते शापवचन ऐकून नारदांनाही राग आला. त्यांनी प्रतिशाप दिला, दक्ष शिवनिंदका, तुझे दिवस भरत आले आहे, आता पर तूही पाषाण होऊन पडशील. ते ऐकून दक्ष फार चिंतानूर झाला. त्यानंतर दक्षाने पुत्रप्राप्तीसाठी पुन्हा एकदा यत्न करण्याचे ठरवले. त्याने दधीची ऋषींना बोलावून घेतले. त्यांना आपले मनोगत सांगितले. त्यांनी यज्ञाचे इष्टफळ मिळवून द्यावे म्हणून विनंती केली. तो पुढे म्हणाला, मुनिवर्य, माझ्यासारख्या श्रेष्ठ राजा मला त्रिभुवनात दिसत नाही. मी यज्ञाच्या वेळी देव, गण, गंधर्व, ऋषी सर्वांना तृप्त करतो. मी शंकराला आमंत्रण दिले नाही तरी तो गणपरिवारासह येतो. त्याच्या येण्याचे विघ्न उभे राहते. तो काहीतरी कपट करतो. त्यामुळे माझे कार्य यथाविधी संपन्न होत नाही. म्हणून यावेळी मी शंकराला वसतीला बोलावणार नाही. दधीचीने त्यास अनुमती दिली. दक्षाने पूर्व पुत्र कामेष्ट यज्ञासाठी सर्व प्रकारे तयारी केली. नैमिषारण्यात मोठ्या यज्ञमंडपाची उभारणी केली. यज्ञ यथाविधी सिद्धीत जावा म्हणून श्रेष्ठ ऋषींना पाचारण केले. इंद्रादी देव, मानव, सर्प, गण, यक्ष, गंधर्व आणि आपले बंधू सर्वांना निमंत्रण पाठवले. त्याने आपला पिता ब्रह्मदेव, शेषशाही विष्णू यांनाही आमंत्रित केले. पण शिव आणि सती यांना न बोलवल्यामुळे त्या दोघांनी आमंत्रण नाकारले. शिवाला वगळून केलेला यज्ञ कधी सफल होत शकत नाही याची त्यांना पूर्ण खात्री होती. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.